डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.
अ, कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या आहेत त्याच्या संदर्भात त्या उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या आणि अपर पोलीस अधीक्षक सरांच्या आदेशानुसार पथक तयार करण्यात आलेलं होतं. सदर पथकामध्ये अ, आम्हाला अशी माहिती मिळाली की एम एच सतरा सी यू चार हजार आठ या होंडा शाईन गाडीवर सदर जे तीन गुन्हे आहेत आपल्याकडचे, एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि पाचशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्यांमध्ये, या तिन्ही गुन्ह्यांमध्ये मिळून एका गुन्ह्यात वीस ग्रॅम, एका गुन्ह्यात चौदा ग्रॅम आणि एका गुन्ह्यात पंचवीस ग्रॅम अशी अ, सोन्याचे दागिने चेन स्नॅचिंग झालेले होते. तर सदर आरोपीला काल संध्याकाळी ताब्यात घेतले असता त्याच्याकडे तपास केल्यावर आपल्याला त्याच्याकडून चौतीस ग्रॅम म्हणजे एका गुन्ह्यातलं वीस ग्रॅम आणि चौदा ग्रॅम असं दोन गुन्ह्यामधली शंभर टक्के रिकव्हरी मिळालेली आहे. आणि जो दोन हजार चोवीसमधला गुन्हा होता त्यातली पंचवीस ग्रॅम जे अ, सोनं गेलेलं आहे ते सदर ह्याचा एक आणखी साथीदार आहे, तो फरार आहे, अजून अटक नाही, तो त्याला आपण अटक करण्यासाठी टीम लावलेली आहे. अजय शिंदे त्याचं नाव आहे. तर सदर पंचवीस ग्रॅम जे आहे ते त्याच्याकडे असल्याबाबत कबुली सदर आरोपीने दिलेली आहे. तर या बाबतीत मी माझ्याकडचे जे सगळे पी I Darade साहेब असतील आणि त्यांचा सर्व D B staff, Kokate madam, Darandale madam, Waghmare major, Dake major, Dalvi major, Pitale major, Rokhale major, Pawar major, Kadam major, Lolge major, Kotkar major, Tarte, Dhivar, Handal या सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि यापुढेही अशाच पद्धतीनं ज्या राहिलेल्या चेन स्नॅचिंग आहेत त्या उघड करण्यासाठी पोलीस दलातर्फे चांगल्या प्रकारे प्रयत्न करण्यात येत आहेत. अ, तुमच्या माध्यमातून जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की आपल्यासोबत अशी कुठलीही घटना घडली तर तात्काळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा आणि गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जावा. धन्यवाद.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.